कुपवाडच्या लक्ष्मी मंदिर ते भारत सुतगिरणी रस्त्याचे मंजूर असलेले काम चालू करण्यासाठी नागरिकांनी रस्ता रोको आंदोलन केले. रस्त्यावर असंख्य खड्डे पडले आहेत, अनेक अपघात होत आहेत, मनपा प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या परिसरातील नागरिकांच्या वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी या भागातील अण्णा कुरळकर, संतोष पाटील, अजित दुधाळ, मनोज लांडगे, प्रमोद चव्हाण, शुभम गिड्डे, जयकुमार खोत, रमेश हरणे, दिनकर शिंदे, जयराम मुलिया, KS Dhole, Prasad Riswade, Vitthal Sangpal, Kondiba Chinchkar, Munna Shaikh, Vijay Gadde, Subhash Ambi, Bayaji Karande, Subhash Patil, Ankush Thombare, Yogesh Jadhav, Shubham Suryavanshi, Ramhari Thombare, Sambhaji Mulik, Kundan Sasane, Vinayak Suryavanshi, Akash Patil यांच्यासह लक्ष्मीनगर परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानगरपालिकेच्या वतीने 15 दिवसांमध्ये काम सुरू करण्याचे लेखी आश्वासन यावेळी देण्यात आले आहे. यावेळी जोरदार घोषणाबाजी करून नागरिकांनी परिसर दणाणून सोडला. कामाची सुरुवात झाली नाही तर पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
3 महिने झाले महापालिकेने कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर दिलेली नाही, कारण त्याच्यामध्ये त्यांची पैशाची मागणी आहे. आज ह्या टक्केवारीसाठी महापालिका प्रशासन ह्या आपल्या जनतेला वेठीस धरू इच्छित आहे, हे खरं तर चुकीचं आहे. मागच्या आठवड्यामध्ये जेव्हा ह्या वारंवार यावेळी तोंडी तक्रारी या देण्यात आलेल्या आहेत, यांनी मला सांगितलं की ह्या रोडचं ड्रेनेजचं काम पूर्ण झालेलं नाही, त्याच्यामुळे काम थांबवण्यात आलेलं आहे. पण वस्तुस्थिती अशी आहे, गेल्या 2 वर्षापासून ड्रेनेजचं काम हे वेगवेगळ्या भागात आपल्या चालू आहे. नागरिकांना मुद्दाम त्रास देण्यासाठीच म्हणून ह्या ड्रेनेजचं काम यांनी रखडवलेलं आहे. आज टक्केवारीसाठी जर कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर देत नसतील तर हे तुमचं रोडचं काम कधी होणारच नाही आहे. अजून तुम्ही 2 वर्ष इथं कामच होणार नाही आहे. आज प्रशासनाकडे पैसे मंजूर असताना आज फक्त पैशासाठी जर लोकांची अडवणूक होणार असेल तर यासाठी आपण काय केलं पाहिजे? समस्त नागरिकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. या महापालिका अधिकाऱ्यांना दगडानं मारलं पाहिजे, लक्षात ठेवा. आज या रस्त्याने जाताना किती खड्डे आहेत, आज किती वर्ष आपण हे सहन करणार आहे? बुक्क्याचा मार आपण सहन करतोय, याला कुठे तर कोण वाचा फोडणार आहे का नाही आहे? हा, आणि आज निगरगट्ट अधिकाऱ्यांना कधी आपण हे जाणीव करून देणार आहे का नाही आहे? आज मी महापालिका समस्त या नागरिकांच्या वतीनं आणि या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं महापालिकेचा प्रशासनाचा धिक्कार करतो. येणाऱ्या 8 दिवसामध्ये यांनी रस्ता जर चालू नाही केला तर महापालिकेवर आपण इथं मोर्चा करू, नाहीतर महापालिकेच्या रस्त्यांच्या अधिकाऱ्यांना इथं आणून रस्त्यावर आणून मी कपडे फाडून मारणार आहे. हे इशारा आज मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून सगळ्यांच्या समोर देत आहे.